रामकृष्ण हरी. सर्वांना जाहीर निवेदन. येत्या एक मे ते पंधरा मे या कालावधीमध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य बालसंस्कार शिबीर आयोजित करण्यात आलं आहे. येणारी पिढी सक्षम, संस्कारी आणि निर्व्यसनी व्हावी याकरिता आपल्या हिंदू धर्माचा पाया भक्कम व्हावा, वारकरी संप्रदायाचा पाया भक्कम व्हावा यासाठी शिबिराचं नियोजन आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे केलं आहे. तर मग वाट कसली बघताय? या शिबिरामध्ये आपल्या मुलांना आत्ताच सहभागी करा. भव्य बालसंस्कार शिबीर प्रारंभ गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस, सांगता गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस. राष्ट्रनिर्मितीसाठी विनम्र प्रयत्न. स्थळ श्री राघवानंद महाराज मठ, harsul सावंगी, तालुका छत्रपती संभाजीनगर, जिल्हा संभाजीनगर. आयोजक ह भ प राहुल महाराज पवार. नाव नोंदणी करण्यासाठी आमचा संपर्क एक्क्याण्णव बारा सव्वीस एकोणतीस अठरा. संपर्क त्र्याण्णव झिरो नऊ झिरो दोन एकोणतीस बावन्न.